काय सांगा ना प्रेक्षकांना, बैलगाडी मालकांना आव्हान कर.
अजून कोणालाच इन्व्हिटेशन दिलं नाही. महादेवाचं नंदी मोहिला पहिले इन्व्हिटेशन आपल्या चिंचाळ्याचं, चिंचाळे केसरी, हा
हो. गावचं गावचं एक
बरं.
गावचं मैदान आहे, त्यासाठी यायला
हं.
सप्टेंबरला आहे
लागतंय आपला सप्टेंबर.
बरं बरं. आणि
आणि भवानीचं एक आता एकवीस ऑगस्टला आहे.
हा
एक महिन्याचा वेळ आहे दोन्ही सगळं.
एकवीस ऑगस्टला. आणि दुसरं म्हणजे अं, ताई, आम्हाला राजा आणि बकासूर कधी एकत्र आता पळताना?
लवकरच. मला कालच दैवत शेठचा फोन आलता.
हां,
तुम्ही कधी पण दैवतला विचारा मी काय सांगितलंय.
काय सांगितलं?
मी दैवतला म्हणले आता अर्जुनचं काय पैरं माझ्याकडे नाही, तर त्यामुळं मी ती काही हेच करत नाही, पण राजा माझ्या हक्काचा आहे.
बर बर
मी म्हणलं आज मोहीला सांगा, आता नाही होईना तर गावच्या मैदानात तर मला बकासूर पाहिजे. आणि मी पैरं लपवून खेळतच नाही मुळात म्हणजे.
बर बर.
सकाळीच बोलले दैवत शेठ मला भेटल्या भेटल्या बोलले.
बोलले का नाही? हा, मी सर रात्रीच म्हणलं दैवतला
हं.
आईंचा फोन आलता की गाडी पळू म्हणून.
गावच्या मैदानात तर मला पाहिजेच पाहिजे म्हणून.
कसं वाटतंय आज पहिल्यांदाच तुम्ही ज- तिथं आलाय, जवळ त्याच्या भेटताय?
पण मैदाना दिवशी वेळ फार कमी असतोय.
बरोबर.
प्रत्येकाचं गट सुट्ट्या हे ते.
किती शांत आहे ना, किती शांत आहे.
हां, शांत.
आणि ताज ताई आज वैशिष्ट्य म्हणजे आप्पा ड्रायव्हर पण आज पहिल्यांदाच बकासूरच्या गाडीवर बसलेत.
हो, आज पहिल्यांदा आप्पाची तर लय दिवसाची इच्छा होती.
हा
ऍक्च्युली मागच्या वेळेला पण आप्पांनी प्रयत्न केला एका मैदानासाठी, पण काय जुळला नाही.
हो, मला फोन केलता की
हे ज- मैदान
हा.
ते मला सारखे म्हणायचे.
अचानक चेंज झालं, ते वडगावला
हा,
आज ते म्हटले पण की मला
गेले. वड
नाही नाही, राजाचा आणि बकासूरचा आपणला पहिला पैरा जुळवून आणा म्हणून आपण सांगितलं ना.
सकाळी मोहिल शेटनी फोन केला.
आपणची पण इच्छा होती बकासूरची गाडी आणायची, पण काही कारणानं झाला नाही.
हं.
ह्यांचा दुसरीकडे झाला, आमचा दुसरीकडे झाला, असं झालं.
हं.
पण आज आनंद झाला, आप्पा गाडी बसले ते.
कारण आज आप्पा ते म्हटले की माझी खूप इच्छा होती मोहिल शेट की मला बकासूरच्या गाडीवर बसायचे बसायचे, पण आज सकाळी मोहिल शेटचा फोन आला आणि माझं स्वप्न थोडक्यात पूर्ण
प्रत्येकाची इच्छा काय असते माहिती आहे का?
कसा इतिहास आहे ना
ड्रायव्हरला वाटतंय गाडी बसावं, आमच्यासारख्या बैलगाडी मालकांना वाटतंय की त्याच्या गळ्यात
पहिला.
पळावं.
पळावं.
हा, नक्कीच नक्कीच. अं, हा महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेचा कर्नाटकात होता त्यावेळी तुम्ही काय आनंद होता त्यावेळी? फोन किती आले तुम्हाला काय?
भरपूर आलं, आनंद होता.
हम्म.
आहे तुम्ही लाईव्ह मुलाखत घेतली होती आज अ, मैदान दादांनी. आज आपण ते व्हिडिओ बघितले की तुम्ही लाईव्ह बोलला होता. काय सांगते, काय तिथं होतं?
नाही, हो, परिवार संघच होता, दिवे होती, गावी येत होती. आणि मला पहिला फोन आला अमोलचा. अमोल दादा पुण्याचे आहेत ना, जे पाखऱ्याचे नियोजन करतात, त्यांनी पहिला फोन केला.
हं, नियोजन. हं.
अगोदर सूरज आला, पण मला सूरजच्या फोनवर खरं वाटलं नाही.
हं.
हम्म, हम्म.
मग अमोल दादा म्हणलं हो एक नंबर झाला, आणि परत लाईव्ह दिसलं. ते लाईव्ह थोडं एक मिनिट मागं राहतंय ना.
ताई आता कुठं
हा, एक दोन सेकंद ते- ते लूप चालतच तेवढं.
हां. ताई आता कुठंतरी जसा आपला देव बकासूर अकरा वेळा म्हणजे हिंदकेसरी अकरा हिंदकेसरी झाला देव प्रथम क्रमांक पटकून, तुम्ही पण त्याच पद्धतीने प्रत्येक वेळेस म्हणता की ज्यावेळेस माझा राजा एक नंबर करून हिंदकेसरी होईल त्यावेळेस मी म्हणेन की हिंदकेसरी माडा मालकीण झाली.
एक नंबर. हो, मी आता महाराष्ट्र केसरी आता लावते का तर माझ्या दोन्ही नंदीने करून दाखवलं एक नंबर घेऊन.
बरोबर.
तसंच हिंद केसरी ज्या वेळेला एक नंबर करतील तेव्हाच मी हिंद केसरी गाडा मालकीण म्हणून.
ताई, काही म्हणा, अं, मीडियाचा फार जीव आहे तुमच्यावरती का? आज तुम्ही कुठेही जा बाईटला, चार ते पाच युट्यूबर तुमच्या पुढे असतातच बाईटला, काय सांगाल?
तुमच्या सर्वांचं प्रेम आहे म्हणून, दुसरं काय नाही.
बरं. आणि आज पण तेवढेच मीडियावाले सगळे तुमच्या ज- हीच आहे, स- संपर्कातच आहेत.
तुमच्या सर्वांचं प्रेम आहे म्हणून हे शक्य आहे. आणि ऍक्च्युली मी त्याच दिवशी तुम्हाला सांगितलं नाही का, महाराष्ट्र केसरीचा किताब ही माझ्या चाहत्यांनाच मी समर्पित केलाय. चालेल, ठीक आहे, ओके.